नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद कार्यालय या ठिकाणी आहोत. साधारण सहा ते साडेसहाच्या सुमारास वडगाव फाटा येथे अचानक एका चालत्या वाहनाला आग लागली आणि त्यावेळेस तळेगाव दाभाडे नगर परिषद फायर ब्रिगेडची जी टीम आहे त्या ठिकाणी उपस्थित झाली आणि काही वेळातच त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. आपण तीच माहिती जाणून घेण्यासाठी आता अ, कार्यालयात आलेलो आहोत. काही फायर ब्रिगेडचे अधिकारी कर्मचारी सुद्धा आता आपल्यासोबत आहे.
हे चायना होते बघा, दोन तीन जण होते चायना.
परिचय सांगावा.
अ, मी रियाज जाफर मुलानी. मी तळेगाव दाभाडे नगर परिषदमध्ये अग्निशामक विभागामध्ये ड्रायव्हर कम ऑपरेटर या पदावर कार्यरत आहे.
बरं, किती वर्षापासून आपण काम करतोय?
मी ते एक आठ वर्षापासून काम करतोय.
बरं, आता ही वडगाव फाट्याची घटना घडली आज, किती वाजता घडली आणि आपण त्यावेळी ठिकाणी किती वेळात पोहोचला आणि आपल्याला माहिती कशी कळाली?
ही घटना एक सर्वसाधारण अ, साडेसहा वाजता आम्हाला अज्ञात व्यक्तीचा कॉल आला, तर अ, मी आणि माझी टीम लगेच आम्ही गाडी काढली आणि सदर ठिकाणी पोहोचण्याचा प- पोहोचलो आणि तिथे गेल्यानंतर अ, चौकात आम्हाला थोडं ट्रॅफिक लागलं, तर आम्ही वडगाव फायर ब्रिगेडला पण कॉल केला, त्यांना बी बोलून घेतले आणि दोन्ही अ, व- नगर परिषदच्या संयुक्त विद्यमानाने हे आग विझवण्यात आली.
बरं. तर आणखी एक प्रश्न आहे की जी आग आपण विझवली त्याच्यावर आपण नियंत्रण कसं मिळवलं?
अ, सदर वाहनावर आम्ही फोमचा एक्सटिंग्विशर आणि पाण्याचा वापर करून ती आग विझवली.
साधारण किती वेळ लागला आणि किती वेळात आग विझवली?
एक अ, दहा ते पंधरा मिनिटात ते आग विझवण्यात आम्हाला यश आलं.
बरं, बोला सर. नमस्कार, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव धीरज शिंदे.
बरं.
मी फायरमन या पदावर कार्यरत आहे.
किती वर्षापासून आपण आहात?
मी कोविड काळापासून चार वर्ष आले मला इथं कार्यरत होतो.
बरं, आता ही जी वडगाव फाट्याची आज आपण आगीवर नियंत्रण मिळवलं, याच्यामध्ये तुम्हाला महत्वाची मदत कार्य कोणी कोणी केलं?
मग आम्हाला महत्त्वाचं मदत कार्य ट्रॅफिक दूर करण्यासाठी अ, वडगाव अ, पोलीस स्टेशनचे क अधिकारी आणि कर्मचारी यांची मदत कार्य आम्हाला मिळाले.
बर.
आणि अग्निशमन विभागातून, वडगाव नगर पंचायत अग्निशमन विभागातून अ, नाही का त्यांचे कार्यकर्ते आणि वन कर्मचारी आणि वन्यजीवचे कर्मचारी सदस्य, मावळ संस्थेचे टीम आणि कर्मचारी सगळे आम्हाला हे मदतीला आले.
बर. कर्मचारी वगैरे होते. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची टीम होती त्याच्यामध्ये. ओके, धन्यवाद.